तोतया पोलीसच निघाला कमांडो अकॅडमी पनवेलचा विद्यार्थी, अनेकांना लुटण्याचं केलं कबूल. पोलीस असल्याची बतावणी करून फसवणूक करणाऱ्या चोवीस वर्षीय रोहित अनिल भोसले या तोतया पोलिसास पनवेल शहर पोलिसांनी अटक केली. त्याच्या विरोधात पनवेल शहर आणि खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत लूटमारीचे बतावणीचे दोन गुन्हे पोलीस तपासात उघड झाले आहेत. श्लोक म्हात्रे हा विद्यार्थी त्याच्या मित्रांसोबत सीकेटी कॉलेजजवळ उभा असताना खाकी पॅन्ट घातलेला एक तरुण त्यांच्याजवळ येऊन मी पोलीस आहे आणि वडाळे तलाव येथे काही मुलांसोबत भांडणं झाली आहेत, ती मुलं पेन येथील आहेत, तू माझ्याबरोबर पनवेल पोलीस ठाण्यात चल असं सांगून त्यांनी त्याला आपल्या गाडीवर बसवून घेत त्याच्या गळ्यातील सत्तर हजार रुपये किमतीची सोन्याची चेन घेऊन तो तोतया पोलीस फरार झाला होता. चोरी करून पसार झालेला हा तोतया पोलीस गुन्हेगार रायगड मध्येच लपून बसल्याची पक्की खबर लागताच पनवेल शहर पोलिसांनी मोठ्या हिमतीने गुन्हेगारास पकडून ताब्यात घेतलं असता आणि आपला पोलिसी खाक्या दाखवताच या आधीही आपण पनवेल शहर आणि खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत लुटमारीचे दोन गुन्हे केल्याचे त्याने कबूल केलं. अधिक तपासात रोहित अनिल भोसले हा तोतया पोलीस होमगार्ड असल्याचं उघड झालं असलं तरी तो पनवेल येथील पोलीस प्रशिक्षण देणाऱ्या कमांडो अकॅडमीचा विद्यार्थी असल्याचं निष्पन्न झालंय. जनतेच्या संरक्षणाची शिकवणी देणाऱ्या आणि संचालक प्रशिक्षक कुंदनजी शिंदे असणाऱ्या या कमांडो अकॅडमी पनवेलच्या या पोलीस प्रशिक्षण देणाऱ्या अकॅडमीत लोकांनाच लुटण्याचं प्रशिक्षण दिलं जातंय की काय, असा प्रश्न सध्या जनतेला पडायला लागलाय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
हम अकेले पता क्यों रहते हैं? क्योंकि हम झूठ बोलकर अच्छा बनने का शौक नहीं रखते जनाब.
Whooped it. Bitch, I'm outside of some.